तर आज दिवसभरात आपल्याला भरपूर काम आहेत. याचं रिझन असं आहे, टाकले नाही कारण ते अवेलेबल होत नव्हतं. त्याला एक, दोन, तीन, चार, हे चार अँगल बदलायचे आहेत. पुढचे जे बटन टायर होते आपले ते पाठीमागे घेतलेत. म्हटलं मग ते एअर फिल्टर आणि ते पण साफ करून घेऊ. तुम्ही किती भारी कपडे घाला, पण इथं वाक म्हणलं का वाकायचं, घाण होतं म्हणून चालत नाही. देवीला प्रार्थना करू, यावेळेस एकटा आलोय, पुढच्या वेळेस जोडीने यायचा आशीर्वाद दे. काय अभिजित? तर आहे मित्रांनो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमच्या आपल्या चेतन vlog मध्ये. तर मित्रांनो, आजचा vlog स्टार्ट होतोय आपल्या लिमगावजाळी गावामधून. तर मागचा vlog एंड केला तुम्ही बघितला असेल, ज्यांनी ज्यांनी मागचा vlog बघितला तर एंड करताना आपण भिगवण ट्रिप खाली करून घरी आलो होतो. आणि त्याच्यानंतर मित्रांनो कालचा दिवस गेला, काल काय आपल्याला गाडी लोडिंग करायची नव्हती. आणि बघा आपली माऊ अजिंक्य भाऊ घेऊन गेला होता, ती पण नारायणगाव मधून अजिंक्य लिमगाव जाळी घेऊन आला होता. तर चला मित्रांनो, आज आपल्याला परत लोडिंग साठी जायचं आहे कळवणला. तर आज दिवसभरात आपल्याला भरपूर काम आहेत. पहिले तर बघा टायर आणलेत घरून, आपल्या घरी दोन टायर पडलेले होते, हे टायर टाकायचे आहेत आपल्याला पुढं. मित्रांनो आपले पाचही टायर तसे बटन आहेत, पण विषय असा आहे की चला तुम्हाला 5 मिनिटात सांगतो आपल्याला टायर का चेंज करायचे. आपले सगळे नवीन बटन टायर असताना आपल्याला घरून दोन टायर का आणावं लागलेत, तर याचं रिझन मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगतो. तर चला सगळ्यात पहिले आपण अजून एक गाडी घेऊन येऊ पंपावरून, तिचे पण टायर पलटी मारायचे आहेत. पहिले तरी गाडी लावून दिली इथं पंक्चरवाल्याची इथं, आता दुसरी एक गाडी घेऊन येऊ, तिचे पण टायर पलटी मारायचे आहेत. तर बघा भावांनो, आलं इथं पंपावरती. इथं बघा आपल्या दोन्ही गाड्या लावलेल्या होत्या. मागच्या ट्रिपला आपण ही गाडी घेऊन गेलो होतो भिगवणला खाली करायला 7045. आणि मित्रांनो या गाडीचे अपडेट देत तुम्हाला. तर ही बघा ही आपली 5045. तर मित्रांनो तुम्ही जे मला इंस्टाग्रामला फॉलो करत असतील त्यांना माहित होतं, म्हणजे त्यांना माहित असेल, त्यांनी बघितलं असेल आपल्या या गाडीचा व्हिडिओ की या गाडीचा आपल्या ऍक्सिडेंट झालेला होता. या गाडीचं काम बघा फायनली कंप्लीट झालंय. बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा ही आपली गाडी आणली बनवून, हिचा जो खालचा बंपर आहे तो फक्त टाकायचा बाकी आहे. बाकी बघा मित्रांनो ही गाडी पूर्ण टोटली डॅमेज झाली होती कॅबिन, बट आपण परत एकदा तिचं काम करून परत एकदा रोडवर आणले. बघा मित्रांनो कॅबिनचं तर काम झालंय सगळं, बाकी राहिलंय फक्त पाठीमागचा जो पिंजरा आहे बघा, हे 3 अँगल वाकलेले आहेत ना, हे 3 अँगल चेंज करून बस एवढंच काम राहिलंय. मग ही पण गाडी आपली चालू होईल रनिंगला. तर मित्रांनो बघा ही गाडी आपल्याला घेऊन जायची आहे. पाठीमागचं जे कॅबिन आहे, सॉरी पाठीमागचा जो पिंजरा आहे त्याचं काम करायला लावायची आहे, तिथं लावून देऊ गाडी. सो let's go. आणि ही पण गाडी आपल्याला घेऊन जायची पंक्चरवाल्याची, तर कारण हिचे टायर पलटी मारायचे आहेत.
तर चला मित्रांनो, हा हा ठीक आहे ठीक आहे. बघा दाजी पण आहेत सोबत, म्हटलं दोघं जण मिळून पटपट सगळे काम आवरून घेऊ. सो let's go मित्रांनो. अरे यार let's go कसलं मित्रांनो, <laughs> या गाडीला विसरलो होतो की बॅटरीचा खटका चालू करायला लागतो, तिकडून बॅटरीचा खटका बंद केलेला असेल, त्याच्यामुळं वरती लाईटच नाही आले. बघा बॅटरीचा खटका केला ऑन, आला की नाही मशीनचा आवाज आयुष्य. चला मित्रांनो, पहिले आपण ही गाडी पिंटू मामाची इथं कामाला लावून देऊ बॉडीच्या, त्याच्यानंतर परत ही गाडी घ्यायला येऊ. ही गाडीचे टायर पलटी मारायचे आहेत. हे बघा आला का नाही करंट. सो let's go. बघूया मित्रांनो आजचा दिवस आपला कसा राहतोय कसा नाही. खूप दिवस झाले आपले ब्लॉग येत नव्हते मित्रांनो, तर आता परत डेली ब्लॉगिंग चालू केली आहे. सो तुम्ही पण चांगला सपोर्ट राहू द्या. तर चला वाट देख. बघा मित्रांनो, या गाडीचं फक्त एवढं काम राहिलंय की आपल्याला या दरवाजाचा जो प्लाउड आहे, असा प्लाउड फायबर, ते फायबर टाकायचं राहिलंय आणि तिथलं एक फायबर टाकायचं राहिलंय. याचं रिझन असं आहे टाकले नाही कारण ते अवेलेबल होत नव्हतं, तर ते जेव्हा अवेलेबल होईल तेव्हा टाकून देऊ. बट आता आपण गाडी तर चालू करून घेतली आहे, कारण धंदा बुडतो, त्याच्यामुळे मग म्हटलं पहिले गाडी चालू करून घ्यावं. ते काय एवढं इम्पॉर्टंट नव्हतं म्हणजे असं ना, तर आपण ते करणारच आहे, टाकणारच आहे, पण तात्पुरतं गाडी चालू करून घेतली. तर चला मित्रांनो, ही गाडी देऊया पिंटू मामाची इथं कामाला लावून आणि ते दुसरी पण गाडी घ्यायला येऊ. बघा हे आपल्या पिंटू मामाचं वर्कशॉप आहे, इथंच आपण या गाडीचे या म्हणजे सगळ्यात आपल्या जेवढ्या गाड्या आहेत तेवढ्या गाड्यांचे पाठीमागचे पिंजरे यांनीच आपल्याला बांधून दिलेले आहेत. तर बघा ही गाडी इथं आणून लावली. आता ते आपल्याला सांगताय काय काय करायचंय.
म्हणजे पिळेल निघणार नाही ती. ही पिळली ना, ही सरळ नाही होणार.
जेवढी वाढते तेवढी ओढून द्यायची.
वाढणारच नाही ती, फक्त सरळ सरळ होईल, पण अशी सरळ नाही होणार. आणि मागं नाही पिळेल, मागे जाईल ती. हे पुढं नाही येणार,
काय जेवढी का होईना.
काहीच नाही येणार, एक एमएम सुद्धा नाही येणार ती. एवढं सोपं आहे का? ती पिळली म्हणजे आता या पत्र्याच्या आतले बॉक्स सुद्धा पिळली, एवढं सोपं नाही ते.
काय व्हिडिओ काढतो काय ब्लॉग चालू आहे. या बाई, हे पिंटू मामा इंजिनियर आहे, यांनीच बनवलेला आहे आपला पिंजरा.
एवढं कसं काय जातं?
काय मामा
एवढं कसं काय निघालं?
आणि झोपेत गेला डायरेक्ट
एवढं वाचला कस काय driver तू?
वाचले हो त्यांचं नशीब.
एवढं तुटून वाचले कस काय? याला कलर करून मारायचंय.
आणि लोकेशन पाहिलं फक्त.
बघा, हे तीन चार अँगल, एक, दोन, तीन, चार, हे चार अँगल बदलायचे आहेत. आता ते त्यांचं काम त्यांना आपण सांगून दिलं. बघा, आता आपल्या माऊचे टायर खोलायला केली सुरुवात. पहिले म्हटलं या गाडीचं काम फायनल करून घेऊ, मग ती दुसरी गाडी घेऊन येऊ. बघा, जॅक कोण चढत आहे. हो, इकडं पाय एकदा. बघा, दाजील दिलंय कामाला लावून आणि मी बसलोय ब्लॉग बनवत. पुढचे जे बटन टायर होते आपले, ते पाठीमागे घेतलेत. आणि आपल्याला मित्रांनो हे टायर टाकायचं रिझन असं आहे, तुम्हाला सांगतो की आपण जो पाठीमागे मोठा टायर वापरत होतो बघा, 750 15चा, तर त्या मोठ्या टायरमुळे प्रॉब्लेम असा होत होता मित्रांनो की आपली गाडी 500 किलोमीटरला 50 किलोमीटर गाडी कमी दाखवायची, म्हणजे 500 किलोमीटर रनिंग झालं तर 450 किलोमीटर गाडी दाखवायची. आणि सध्या आता आपली गाडी कंपनीला चालू आहे, तर ती गाडी चालू आहे किलोमीटरच्या हिशोबाने, म्हणजे आपल्याला जे रेट आहे, भाडं आहे, ते किलोमीटरने भेटतं. हा नाही नाही, तर आपल्याला किलोमीटरच्या हिशोबाने भाडं भेटतं, त्याच्यामुळे आपला तो लॉस होत होता 50 किलोमीटरचा. म्हणजे मित्रांनो महिन्याला नाही काही तर 5000 जरी किलोमीटर गाडी चालली, 5 म्हणा किंवा काय चालेल ते चालेल, पण मग आपला 50-50 किलोमीटरने आपला तो लॉस होत होता. त्याच्यामुळं मग ते टायर आता सध्या उतरून ठेवलेत. टायर तर चांगले आहेत, पण मग आता ते घरी काढून ठेवलेत बघा. आणि आपल्या घरी हे जे टायर होते ते टायर म्हटलं आता पुढे टाकून देऊ, कारण लोड तर काय नसतं मित्रांनो. आपण जे बारीक म्हणजे चिक्स आहेत कोंबडीचे पिल्ल, ते ट्रान्सपोर्ट करतो आणि त्याचं काय एवढं वजन येत नाही, त्याच्यामुळे त्याला काय असं विषय नाही की टायर म्हणजे हेच पाहिजे. तरी पण आपण बघा पुढचे टायर फक्त पाठीमागे घेतलेत. आणि हे बघा, हे जे 750 15 टायर आहे त्या MRF टाकलेले, ते टायर घरी उतरून ठेवतो. हेच रिझन होतं आपलं टायर चेंज करण्याचं, बाकी काय नाही. आणि बघा, हे जे घरी दोन टायर पडलेले होते ते घेऊन आलो, आता ते पुढे टाकून देऊ, पुढचे मागे घेतलेत. गाडीचं काम ओके होऊन जाईल, मग ती दुसरी गाडी घेऊन येऊ. बघा, लेफ्ट साईडचा पण मागचा टायर झालाय खोलून, आता ते देऊ. हे बघा, पुढचं झालंय रेडी, हे पुढचं पुढे देऊ टाकून.
टायर ते स्टेपनी चांगली.
कोणते टाइम देऊ ते छोटी? दम लागला मित्रांनो, पूर्ण चारीचे चारी टायर पलटी मारायचे म्हणजे सोपं काम नाही. तर बघा मित्रांनो, इथं आपले गाडी बघून सबस्क्रायबर भाऊ आलते, ते रंजन डेअरीच्या गाडीवर कामाला आहे. कुठले भाऊ तुम्ही? चिंचपूरचे. गाडी पाहून थांबले होते ते खूप दिवसापासून, म्हणे तुमची गाडी बघायची होती, बघायची होती. आज फायनली भेट झाली. धन्यवाद भाऊ. चला, हो ओके, धन्यवाद भाऊ.
आम्हाला गाडी भरली नांदेडला.
हा का, बरं बरं, ठीक आहे, ओके. तर बघा मित्रांनो, फायनली आपल्या गाडीचं जे टायर पलटी मारायचं काम होतं सगळं झालंय फायनल. आता मधून एकदा त्यांच्याकडून पाईप चालू करून घेतोय बघा, आतमधून खालून सगळे हवा मारून घेतो, गाडी साफ करून घेतो. हे जे दोन टायर बघा खोलून ठेवलेत, हे घरी ठेवून देऊ, ते नंतर आपल्या उपयोगात येतील.
बघा, आता आलं ही गाडी घ्यायला. आपलं पिकअप तिथंच लावली. पिकअपचे टायर पलटी मारून झालेत, फक्त आता तिचं एअर फिल्टर आणि ते साफ करायचं होतं. म्हटलं मग ते एअर फिल्टर आणि ते पण साफ करून घेऊ. हा फोरवे इथं कुठं आहे? फोरवे बघ बरं, दरवाजात नाही इथं, driver साईड. हा आहे बघ इथं screwdriver. ओके.
तू लवकर या.
हा, लगेच 2 मिनिटात.
गाडी इंजिन चालू केली.
हा, पहिले खटका चालू आहे का? ओके का? तर चला मित्रांनो, आता ही गाडी घेऊन जायची आहे तिथं पंचरवाल्याची. इथं आपल्या गाडीचे टायर पलटी मारून झालेत. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, एअर फिल्टर साफ करायचंय आणि गाडी आतमधून साफ केली की काम ओके. लगेच आपल्याला जायचं गाडी भरायला. बाकी बघा, सकाळ सकाळीच कपड्याचा अवतार काय झालाय. काय करणार, आपलं क्षेत्रच असं आहे, तिथं तुम्ही किती भारी कपडे घाला, पण इथं वाक म्हणलं का वाकायचंच. घाण होतं म्हणून चालत नाही. कसं, ब्रँड is brand. Driver बोलते पब्लिक, driver ना मित्रांनो, आपण स्वतः चालक मालक सांगत नाही. तर चला, let's go. ऑलराऊंडरचा प्लेअर आहे, ऑलराऊंडरचा. हा हा, कोणतीही गाडी असो, सगळ्या गाड्या चालवतो आपण. तर चला मित्रांनो, खूप ऊन पडलंय, गरम पण लय होतंय, पण बरं आहे पाऊस नाही तेवढंच. आणि पावसाने आपल्याला लय म्हणजे लय बिकट परिस्थिती झाली पावसामुळं, लय पाऊस होता. चलो, let's go. याच्यात पण सिस्टम खतरनाक आहे मित्रांनो. हे बघा, एक गिअर बॉक्स इथं आहे, एक गिअर बॉक्स माग आहे, डबल एअर बॉक्सची सिस्टम. डायरेक्ट नाद खोळा कार्यक्रम आहे. हा हा, नाद करते का? बघा, दोन्ही गाडीचे एअर क्लीनर खोलून साफ करून घेतलं. आपलं पण पिकअपचं बघा एअर क्लीनर झालंय थोडं खराब, सर्व्हिसिंगवर आलेली आहे आपली गाडी मित्रांनो. आता घेऊ, सर्व्हिसिंग पण करावं लागेल. सर्व्हिसिंगला आता यावेळेस जरा जास्त खर्च येईल. बाकी बघा, एअर फिल्टर साफ करून घेतलं म्हणजे गाडी चांगली चालते मित्रांनो. एअर फिल्टर म्हणजे गाडीचं नाक आहे का हो? सर्दी झाल्यासारखं आहे की नाही? आपल्याला काय सर्दी झाल्यावर श्वास घ्यायला त्रास होतो, तसं गाडीचं एअर फिल्टर जाम झालं तर तिला चालायला त्रास होतो. <laughs> त्याच्यामुळे एअर फिल्टर कंटिन्यू साफ करत जावा, म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही. आतमधून एकदम चकाचक केली आहे. आता बघा, ही 7045 ची लावली, तिच्या टायर पलटी मारायचे. तिथं बघा, आपला अजिंक्य भाऊ आलता. अजिंक्य भाऊ नवीन पिकअप घेतली, बॉडी बिडी बांधली. बघा सर, आजच बॉडी बांधून गाडी आणली आहे. तो चाललाय आतमधला कुशन करायला. बघा भाऊची गाडी नाद करते का? हा बघा, अजिंक्य थांबला इथं. ओ दादा.
मोकळं केलं ते नाही तुम्हाला.
तर मित्रांनो, 11:30 वाजलेत आणि गाडीचे जेवढे काम होते ते सगळे झालेत फायनल. आता आपल्याला घरी जायचंय. एकदा आवरू, फ्रेश वगैरे होऊ, जेवण करायचं आणि लगेच जायचंय गाडी भरायला कळवणला. तर बघा, गाडी एक साफ केल्यावर एकदम म्हणजे भारी वाटतं मित्रांनो. बघा, पूर्ण गाडी साफ केली आतून. आपल्या गाडीचं काम सगळं झालं होतं आणि ते आपली जी 50 तिथं कामाला लावली पिंटू मामा तिथं, तर त्यांना मटेरियल आणून द्यायचं होतं. मग दाजी बोलले, चल पिकअप मध्ये मटेरियल नेऊन देऊ. तर मग आलतो लोणीला मटेरियल घ्यायला. इथं बघा, आपले रेयान भाऊ भेटलेत. हा, तो भाऊ कॉलेज सोडून आलाय बघा आपली गाडी पाहून. हा पण भाऊ, काय नाव भाऊ तुझं? रोहित शेठ. बघा, दोघ जण कॉलेज सोडून आले आपल्यासाठी फक्त गाडी बघितली त्यांनी तेव्हा. तर चला, आता इथून मटेरियल घ्यायचं, तिथं पोच करायचंय आणि लगेच निघायचं आपल्याला वणीला. मटेरियल होता, हे जाळी घ्यायची होती, ते जाळी घेतली लोणीतून. इथं बघा, आपले सबस्क्रायबर भेटलेत, त्यांच्यासोबत एक एक फोटो काढला. कॉलेजला आहेत दोघं पण. कोणत्या कॉलेजला? EMT ला आहे का? तर चला, येऊ का भाऊ? ओके. चला मित्रांनो, लय उशीर झाले, 12:30 वाजलेत. आपल्याला अजून लय लांब जायचंय. अजून मटेरियल खाली करून घरी जाऊन मग कंपनी जायचं. इथून 180 किलोमीटर वणी आहे, वणीला जायचंय. लय म्हणजे लय टाइम झाला आता. दुपारचे 1 वाजून 58 मिनिटं म्हणजे 2 वाजलेत आणि जेवण वगैरे केलं, घरी फ्रेश झालो आणि आता निघालोय बघा कंपनीत गाडी भरायला. बॅग बिग आपले कपड्याची आणि आपल्या सोबत आहे बघा अभिजित रायडर. अभिजित रायडर पण येतोय तास सोबत. अभिजित म्हणजे अजिंक्यचा भाऊ या, त्याला पण यायचंय आपल्यासोबत कंपनीत. मामाची गाडी कुठे आहे? तो मागं राहिले. तर बघा भावांनो, आता पोहोचलो होतो संगमनेर मध्ये. संगमनेर मध्ये बघा, हे डेकोरेट कशासाठी केलंय, कोणाला जर माहित असेल तर कमेंट करून नक्की सांगा आपल्याला कशासाठी लावलंय म्हणून. बाकी 2 वाजून किती वाजले होते अभिजित? 2:30. बघा, अडीच तर इथंच वाजले. इथून आपल्याला अजून जायचंय 150 किलोमीटर, म्हणजे 150 किलोमीटर जायचंय. आता बघू 150 किलोमीटर जायला किती वेळ होतोय किती नाही. लोडिंग झाली गाडी तर लगेच म्हणजे गेल्या गेल्या लोडिंग होईल, त्याच्यामुळे थोडं लवकर लवकर जावं लागणार आहे आपल्याला. बघूया आजची लोडिंग कुठं राहते कुठं नाही आपली. मित्रांनो, संगमनेर मध्ये बघा आपला एक सबस्क्रायबर भाऊ भेटलाय. तो आपल्याला इन्स्टाला पण फॉलो करतो आणि युट्यूबला पण भाऊने बघा सबस्क्राईब केलेलं आहे. तो दाखवत होता, त्याने बस स्टँड पासून आपल्याला फॉलो केलं होतं. म्हणजे जवळजवळ किती 1-2 किलोमीटर मागे आला का? हा बघा, 1 किलोमीटर तो आपल्या मागे आपल्याला फॉलो करत आला. धन्यवाद भाऊ तुझं. हे बघा मित्रांनो, भावाने आपल्याला इन्स्टाला पण फॉलो केलं आणि युट्यूबला पण सबस्क्राईब केलेलं आहे. चल येऊ का आता, टाइम झालाय थोडा. मी गाडी भरायला चाललो वणीला, लय टाइम झालाय.
मला जायचंय अर्जंट. ब्लॉगला भाऊ सध्या बंद होता, आता येईल मागच्या ट्रिपचा ब्लॉग येईल आणि हा पण येईल लगेच, नाही का? येईल, लवकरच येईल. हा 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 चालतंय, येऊ का रे बाबा? 3 वाजून 43 मिनिटं आले आणि आता बघा नेपाळच्या माग होतो, इथं खूप तहान लागली होती, त्याच्यामुळे थांबलो, पाणी बिणी पित आहे, चहा वगैरे घेऊन. बघा आपली माऊ. मित्रांनो, माऊला एकदा पाणी मारावं लागेल, कारण पाठीमागून धुळ्याने खराब झाली गाडी. कंपनीत गेल्यावर बघू. बघा मित्रांनो, उन्हाचा चहा नको म्हटलं, थंडच घेऊ काहीतरी, त्याच्यामुळे थम्सअप घेतलं आणि खायला कुरकुरे घेतलेत बघा. चला निघूया. 5:30 वाजले आणि आता पोहोचलोय वणीला. वणीला आपलं जो सप्तशृंगी देवीचा गड आहे बघा, त्याच्या खाली म्हणजे अजून एंट्रन्स लांब आहे नांदुरी, त्याच्या मागं होतो वणी गावाच्या पुढे निघालोय. बघा क्लायमेट, डोंगर कसं दिसतोय भारी. आणि 2-3 दिवस झाले इकडे आपलं नवरात्रीच्या पिरियड नंतर भरपूर गर्दी होती आणि आता बघू, आता गर्दी कमी झाली, माझ्या हिशोबाने गर्दी कमी झाली असेल. आता बघू तिथं एंट्रन्स तिथं गेल्यावर नांदुरी म्हणून आहे, नांदुरीत गेल्यावर कळल आपल्याला. इथून आपल्याला जायचं एक 15 ते 20 किलोमीटर जायचं राहिलं असेल, म्हणजे थोडक्यात आपण 6:30, 6, 6:30 वाजेपर्यंत तिथं कंपनीत पोहोचू. आपल्याला अजून एक कार्यकर्त्याला घ्यायचंय सोबत, कंपनीत न्यायचंय, डिलिव्हरी बॉय आहेत. बाकी बघा मित्रांनो, क्लायमेट काय भारी झाला, इव्हिनिंग टाइम. क्लायमेट कसा आहे, डोंगर, रोड बीड एकदम क्वालिटी नजारा. तर बघा भावांनो, हे आहे नांदुरी गाव. इथून आपल्याला वणीच्या गडावर जाण्यासाठी एंट्रन्स इथून आहे. मित्रांनो, आपला ब्लॉग वणीवरनं कोण कोण बघतं कमेंट करून नक्की सांगा. बघा इथून एंट्रन्स आहे वरती जायला. भव्य पालखी सोहळा भरपूर. इथं 2-3 दिवसापूर्वी भरपूर गर्दी होती. मी मागच्या ट्रिपला ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस बघितलं, इथं म्हणजे या रोडने जाऊनच देत नव्हत्या गाड्या, एवढी ट्रॅफिक होती. पण आता सगळे ट्रॅफिक कमी झाली आहे. बघा इथं बॅरिगेट आणि ते त्याचसाठीच लावलेले आहे. हे बघा इथून वरती जायला एंट्रन्स आहे देवीच्या मंदिराकडे. इथून मित्रांनो एक 2-4 दिवसापूर्वी प्रायव्हेट गाड्या वर जाऊ देत नव्हते, आता काय माहित सोडताय का नाही. पहिले इथून बसनेच वर जायला लागायचं. बघा इथं वरती रोड आहे, घाट दिसत असेल तर एक नंबर सीन आहे मित्रांनो. कधी आपण पण जाऊ, म्हणजे आता इकडंच आहे, पण मग गेलो मंदिरावर गडावरती तर आपण तो पण ब्लॉग बनवा. मी कोणाकोणाची इच्छा आहे ब्लॉग बनवू मी गडावर जाण्याचा, कमेंट करून नक्की सांगा. आपली माऊ घेऊन जाऊ गडावरती, देवीला प्रार्थना करू. यावेळेस एकटा आलोय, पुढच्या वेळेस जोडीने यायचा आशीर्वाद दे. काय अभिजित?
माऊची सवत जा, आपल्या माऊची सवत भेटून दे लवकर, असा आशीर्वाद घेऊ देवीकडून. पाहिले तेवढी बात झाली हा. 6 वाजलेत बघा आणि फायनली पोहोचलोय कंपनीत. कंपनीत म्हणजे इथं समोरच कंपनी आहे. तुम्ही कंपनीच्या बाहेर थांबलो तर चहा प्यायला. एकदा इथं चहा वगैरे घेऊ आणि कंपनीत जाऊ, गाडी अनलोडिंग करू. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. I hope जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचा पुढचा ब्लॉग मित्रांनो, जेव्हा गाडी भरेल तेव्हा लगेच स्टार्ट करेल. तर पुढचा ब्लॉग पण लवकरच आहे. So bye bye guys, bye bye.
Bye bye.